उमरेड शहरामध्ये मागील 15 वर्षांपासून सातत्याने चित्रकला स्पर्धेचे आयोजन करणारा पद्मपाणी कला शिक्षक संघ उमरेड यांच्या यावर्षीच्या 2025 स्पर्धेस उमरेडमधील 30 शाळेतील सुमारे 4500 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवत नागपूर जिल्ह्यातील भव्य स्पर्धांमध्ये स्थान मिळविले आहे. ही स्पर्धा 3 ऑगस्ट 2025ला सर्व शाळांमध्ये एकाच वेळी आयोजित करण्यात आली. मागील वर्षीचा 4200 विद्यार्थ्यांचा विक्रम यावर्षी 4500 विद्यार्थ्यांनी सहभाग घेत मोडून काढला. सर्व शाळांनी ही स्पर्धा आपापल्या शाळेमध्ये चार गटांमध्ये घेतली. गट अ वर्ग 1 आणि 2, गट ब वर्ग 3 आणि 4, गट क वर्ग 5 ते 7, गट ड वर्ग 8 ते 10 याप्रमाणे. उमरेड स्थित जीवन विकास विद्यालय येथे सकाळी 8 ते 10 या वेळेत ही स्पर्धा पार पडली. विद्यार्थ्यांनी विविध रंगाशी खेळत आपला कलाविष्कार कागदावर उत्स्फूर्तपणे चितारला. अगदी आनंद मनमुरादपणे लुटला. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी महत्त्वपूर्ण योगदान दरवर्षीप्रमाणे प्रेम चांदूरकर, कला शिक्षक, जीवन विकास विद्यालय उमरेड यांचे लाभले. हे पद्मपाणी कला शिक्षक संघाचे सचिव तसेच चित्रांगण ड्रॉइंग क्लासेसचे संचालक आहे. त्याचप्रमाणे पद्मपाणी कला शिक्षक संघाचे अध्यक्ष राजेंद्र सोनुले, उपाध्यक्ष नरेश बोर्डेकर, सार्वजनिक वाचनालयाचे सचिव कृष्णा हेडाव यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे हेमंत चौधरी, सीमा चौधरी आदी कला शिक्षकांनीही मोलाचे सहकार्य केले. या रेकॉर्ड ब्रेक स्पर्धेचे क्षेत्र पुढे उमरेड, भिवापूर आणि कुही या तालुक्यांपर्यंत वाढविण्याचा संघाचा विचार आहे. चित्रकला स्पर्धाच नव्हे तर भेटकार्ड स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, कॅलिग्राफी स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आदी सर्व उपक्रम सुद्धा आयोजित करून विद्यार्थ्यांमधील कलागुण विकसित करण्याचा संघाचा विचार आहे. Mahadarpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.